नमस्कार, मी त्रिशिलावती कांबळे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री नागेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरता मी माझी पुढील कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे दळण. मनाच्या चाळणीत कटू शब्द चाळले मी, मनाच्या चाळणीत कटू शब्द चाळले मी, जे टोचणारे होते, जे टोचणारे होते, वरवरती घोळले मी, मनाच्या चाळणीत कटू शब्द चाळले मी. खडे हे दुर्गुणांचे हळू वेचून टाकले मी, खडे हे दुर्गुणांचे हळू वेचून टाकले मी, किडे हे दुर्जनांचे, किडे हे दुर्जनांचे दूर खेचून टाकले मी, मनाच्या चाळणीत कटू शब्द चाळले मी. भुसकट हे निंदेचे पाखडून टाकले मी, भुसकट हे निंदेचे पाखडून टाकले मी, कसपट हे द्वेषाचे, कसपट हे द्वेषाचे पार खुडून टाकले मी, मनाच्या चाळणीत कटू शब्द चाळले मी.
त्यातून दान प्रेमाचे, त्यातून दान प्रेमाचे देऊन टाकले मी. त्यातून दान प्रेमाचे देऊन टाकले मी. आशिष हे सुखाचे, आशिष हे सुखाचे घेऊन टाकले मी. मनाच्या चाळणीत कटू शब्द चाळले मी. जरी जात्यात संकटांच्या, जरी जात्यात संकटांच्या, जीवन हे दळले मी. पीठ हे समाधानाचे, पीठ हे समाधानाचे हळूवार मळले मी. मनाच्या चाळणीत कटू शब्द चाळले मी. जे टोचणारे होते वरवरती घोळले मी. माझी कविता आपल्याला कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की नक्की तुमचे कमेंट्स कळवा आणि नक्की नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.